मित्रांनो, मागील त्याला सोलार योजनेअंतर्गत बऱ्याच शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेले आहेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शनचे ऑप्शनसुद्धा आलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आलेले आहेत त्या शेतकऱ्यांना कंपन्यांकडून कॉल मेसेजेस येत आहेत, आमची कंपनी घ्या, आम्ही तुम्हाला हे हे सर्व्हिस देऊ, आमची कंपनी घ्या, आम्ही तुम्हाला हे हे मटेरियल प्रोव्हाइड करू, त्याचबरोबर आमची कंपनी घेतली तर तुम्हाला ए सी डी सीचं कंट्रोलर वगैरे मोटर वगैरे देऊ. तर असे बरेच शेतकऱ्यांना असं फसवणुकीचे मेसेज वगैरे कॉल वगैरे येत आहेत. तर हे कितपत खरं आहे, त्याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांना अजूनसुद्धा काही प्रश्न पडलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्य, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मागील तुला सोलार योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी अद्यापही लाभ घेणं चालू ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, सर्वात अगोदर बघूया की लँडमार्क, आपण जे फॉर्म भरताना जे लँडमार्क सिलेक्ट करतो त्याचा काय फायदा असतो. मित्रांनो, आता बरेच जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत, त्यांच्या विहिरीपर्यंत जे मटेरियल आहे कंपनी निवडल्यानंतर ते प्रोव्हाइड केलं जात नाही आहे. त्यांना जिथपर्यंत त्यांची गाडी जाते, जी कंपनीतर्फे जी गाडी आलेली असती, जिथपर्यंत ती गाडीला व्यवस्थित रस्ता असतो तिथपर्यंतच ती गाडी जात आहे. त्याच्या पुढचा रस्ता ही असूनसुद्धा काही कंपन्यावाले ते शेतकऱ्यांच्या विहिरीपर्यंत ते मटेरियल पोहोचवत नाहीत. आता सांगताना तर त्यांनी असं सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला ही सुविधा देऊ, ती सुविधा देऊ, परंतु त्यांनी जो जोपर्यंत आपण कंपनी निवडत असतो तोपर्यंत त्यांनी मोठमोठ्या गप्पा केलेल्या असतात. आणि नंतर आता काय करत आहेत, जेव्हा मटेरियल प्रोव्हाइड केलं जात आहे तेव्हा काय करत आहेत, जे लँडमार्क केले, आता नॉर्मली शेतकरी काय करतात, आपल्या गावचं लँडमार्क सिलेक्ट करतात. शेतकरी थोडी ना आमच्या शेतामध्ये लँडमार्क म्हणजे शेतामध्ये असं थोडी ना सिलेक्ट करणार आहेत. तिथे लँडमार्क शेतकरी काय करणार, आपल्या गावचाच ॲड्रेसवर टाकणार आहेत. तर आता कंपन्यांकडून काय सांगितलं जात आहे, बुवा लँडमार्कमध्ये तुमच्या गावचा ॲड्रेस आहे, आम्ही तुमच्या शेतापर्यंत मटेरियल नाही प्रोव्हाइड करणार. असं बरेच ठिकाणी असं घडत आहे मित्रांनो की त्यांच्या शेतापर्यंत, त्यांच्या विहिरीपर्यंत, त्यांच्या बोर बोरवेलपर्यंत त्यांचं मटेरियल हे प्रोव्हाइड केलं जात नाही. मग शेतकऱ्यांना काय करावं लागत आहे, त्यांना जवळपास स्वतःचं प्रायव्हेट वाहन करून ते मटेरियल शेतापर्यंत, विहिरीपर्यंत न्यावं लागत आहे किंवा त्यांची बैलगाडी वगैरे लावून त्यांना ते मटेरियल टप्प्याटप्प्याने त्यांना त्यांच्या शेतापर्यंत, विहिरीपर्यंत न्यावं लागत आहे. तर तुम्हाला लँडमार्क सिलेक्ट करताना आता डायरेक्टली मित्रांनो जे नवीन फॉर्म भरणार आहे त्यांनी आता गावचा ॲड्रेस न टाकता डायरेक्ट शेतामध्ये असं टाकून द्या अर्जामध्ये, काही होत नाही मित्रांनो. जेव्हा तुम्हाला मटेरियल प्रोव्हाइड केलं जात आहे तेव्हा ती कंपनीवाल्यांना बोलायला तोंड तरी राहणार नाही. तुम्ही लँडमार्कमध्ये डायरेक्ट आमच्या शेतामध्ये असं टाकून द्या, काही प्रॉब्लेम होत नसतो. गावचा ॲड्रेस वगैरे लँडमार्कमध्ये टाकू नका, कारण की कंपनीवाले नंतर भाव खात आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न म्हणजे काही शेतकऱ्यांना असं प्रश्न पडलेला आहे की बुवा आम्ही जे सोलार घेतो आहोत, आता सोलार घेते वेळेस काही कंपनीवाले काय म्हणत, बुवा आमची मोटर तुमची लाईटवर सुद्धा चालणार आहे, तर खरंच ही मोटर लाईटवर चालते का? तर नाही मित्रांनो, सोलारची मोटर लाईटवर चालत नाही. आणि जरीसुद्धा तुमची सोलारची मोटर ही लाईटवर चालत असली, गॅरंटी दिली, काहीतरी कंडेन्सर वगैरे वापरून त्यांनी काहीतरी तुम्हाला लाईटवर सुविधा करून दिली, तर ती मोटर तुम्ही वापरायची का लाईटवर? तर नाही मित्रांनो. आता काही शेतकऱ्यांचं काय म्हणणं, बुवा दिवसा ही मोटर काय करायची, दिवसा सोलारवर लावायची आणि नंतर रात्रीला लाईटवर लावायची. परंतु मित्रांनो नाही, तुम्ही जर लाईटवर ही मोटर लावली तर तुमची मोटर जळाल्याच्या नंतर कंपनीवाले ही तुमची मोटर दुरुस्त करायला जवळपास दोन ते तीन महिन्याचा कालावधी लावत आहेत. तुम्ही जरी रिप्लेसमेंटला वगैरे टाकलं तरी तुम्हाला ही लवकरात लवकर, आता बरेच माझ्यासमोर माझ्या सेतू केंद्रावर बरेच जण येऊन सांगत आहेत, बुवा आमची मोटर जळाली आहे, तर आम्हाला ही बऱ्याच दिवसापासून हे रिप्लेसमेंटला टाकूनसुद्धा अजूनसुद्धा एक ते दोन महिने झाले अजूनसुद्धा रिप्लेस झाले नाही, म्हणून सोलारची मोटर ही बंदच आहे. तर असंच होतं मित्रांनो, तुमची जर मोटार लाईटवर लावली तुम्ही तर ती मोटार जळाल्याच्या नंतर तुमची रिप्लेसमेंट लवकर होत नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न काय आहे तर सोलार जे प्लेट, आता काही शेतकऱ्यांचं म्हणणं की बाबा आमची विहीर तर आमच्या शेतामध्ये जवळच आहे किंवा आमच्या घराच्या जवळच आहे, तर मग आम्ही ही ज्या कंपनी निवडत आहोत त्या कंपनीवाल्याला आम्ही जर असं म्हणलं की बाबा आम्हाला ते सोलारवरचा सप्लाय लाईटवर म्हणजे आमच्या घरासाठी उजेडासाठी सुद्धा आम्हाला जमेल का, तर मित्रांनो उजेडासाठी म्हणलं तर तुमचं लाईट मोबाईल वगैरे चार्जिंग होऊ शकतो त्याच्यावर डायरेक्टली बघायचं झालं तर, परंतु मित्रांनो तुमचे फॅन वगैरे हे या गोष्टी ज्या ज्या गोष्टी डी सी करंटवर चालू शकतात त्याच गोष्टी त्या सोलरवरच्या प्लेटवर चालणार आहेत, तुम्हाला बाकीच्या गोष्टी चालणार नाहीत, म्हणजे फॅन वगैरे तुमचा चालणार नाही. मग तुम्ही तुम्हाला जर इन्व्हर्टर वगैरे त्याला जे कनेक्ट करून इन्व्हर्टर वगैरे भेटत आहेत मार्केटला ते जर घेतलं तर तुमचा सर्व सप्लाय वगैरे तुम्हाला चालू शकतो, परंतु मित्रांनो तुमचा डायरेक्टली जर बघायचं झालं तर डायरेक्टली फॅन वगैरे चालू शकत नाही. पुढचा प्रश्न काय मित्रांनो की बाबा अर्ज करताना विहिरीची खोली काय घ्यायची. आता तुमचं तुम्ही जर समजा तुमची विहीर आहे सत्तर फूट आणि तुम्ही अर्ज करते वेळेस पन्नास फूटच टाकलं तर तुम्हाला मटेरियल अठ्ठेचाळीस समजा पाईप जर बघायचं झालं तर दोरी बघायचं झालं पाईप जर बघायचं झालं तर तुम्हाला सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस फुटाचाच पाईप दोरी मिळू शकतो मित्रांनो. तुम्हाला सत्तर फूट तुमची खोली असेल आणि तुम्ही पन्नास वी अर्जामध्ये पन्नासच फूट केलेली असेल तर त्यानुसारच तुम्हाला मटेरियल भेटणार आहे मित्रांनो. कंपनी कोणतीही घ्या, मटेरियल त्याच पद्धतीने. तुम्हाला काय करायचं, तुमची जर विहीर सत्तर फुटाची असेल तर तुम्हाला पंच्याहत्तर फूट विहिरीची खोली टाकायची आहे, जेणेकरून तुम्हाला थोडंसं मटेरियल जास्त भेटू शकतं. आता एक्झॅक्टली त्याच अंतराचं मटेरियल भेटेल म्हणून गॅरंटी नसते, त्याच्यामुळे थोडीशी जास्तच खोली वगैरे टाकायची असते. त्यानंतर काय वा ए सी डी सीवर मोटर चालते का, तर हो मित्रांनो, मी अगोदर सांगितलं तुम्हाला काही कंपन्या देऊसुद्धा शकतात सप्लायचं कंट्रोलर वगैरे, परंतु मित्रांनो ते जळण्याची लाईटवरती आपलं सप्लाय वगैरे असं फॉल्ट येत राहतो, काही होत राहतं, मग ते जळण्याचे चान्सेस जास्त असतात. तर अर्ज भरल्यानंतर किती दिवसात कंपनी निवडता येईल मित्रांनो? आता बऱ्याच शेतकऱ्यांनी काही काही दोन दोन तीन तीन महिन्यापासून अर्ज करून त्यांना अजूनसुद्धा कंपनी निवडायचा ऑप्शन आलेला नाही, तर येईल मित्रांनो लवकरच तुमचासुद्धा. आता बघायचं झालं तर काही शेतकऱ्यांना आठ ते पंधरा दिवसातसुद्धा वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन येत आहे. तर मित्रांनो आता ते क वर साईडचा प्रॉब्लेम असू शकतो किंवा जे कंपनी किंवा से शेतकरी सिलेक्ट करणं चालू आहे वरी त्यांच्या हातात असतं ते, तुम्हाला आठ दिवसात पण येऊ शकतो, पंधरा दिवसात पण येऊ शकतो आणि वेळसुद्धा लागू शकतो. लाईटची मोटरला तर बघायचं झालं मित्रांनो तर लाईटची मोटर जर तुम्ही सोलारवर लावायची झाली तर ती लागू शकते का कंट्रोलर वगैरे चेंज करून? परंतु मित्रांनो कसं राहते, लाईटची मोटर ही चारशे वोल्टपेक्षा जास्त व्होल्टेज घेत असते आणि जी सोलारची मोटर आहे ती दोनशे वीस ते दोनशे तीस वोल्टची असते, त्याच्यामुळे लाईटच्या मोटरला जास्त सप्लाय लागू शकतो. आता तुमच्या तीनच्या मोटरला बघायचं झालं तर सहा पाट्या, पाचच्या मोटरला नऊ पाट्या, असं या पाट्यावर जेवढा व्होल्टेज तयार होऊ शकतो त्या व्होल्टेजनुसार लाईटची मोटर या पाट्यावर चालणं स शक्य तर नाही मित्रांनो, कारण की लाईटच्या मोटरला जास्त व्होल्टेज लागू शकतो आणि हे जे पाटे जनरेट करत आहेत व्होल्ट ते जवळपास दोनशे तीस चाळीस व्होल्ट जनरेट करत आहेत. त्यानंतर बघायचं झालं तर लाईटची मोटार चालू तर पॉसिबल नाही. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न झाला की बाबा आमच्या सातबाऱ्याला विहीर नाही, मग आम्ही सोलारचा फॉर्म भरावं का नाही? तर आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या सातबाऱ्याला विहीर नाहीत. विहीर असू शकते, शेतामध्ये असू शकते, परंतु त्यांच्या सातबाऱ्यावर लावलेली नसेल. तर मित्रांनो काही प्रॉब्लेम नाही, तुमचा जे सातबारा आहे विहीर नसलेला सुद्धा सातबारा असेल तरीसुद्धा तुम्हाला अर्ज भरून टाकायचा आहे. अर्ज भरल्यानंतर तुम्हाला पेमेंटसुद्धा करायचे आहे. काहीही प्रॉब्लेम ते अगोदर होतं पी एम कुसुममध्ये तुमच्या अर्ज त्रुटीमध्ये वगैरे येत होते, परंतु आता सध्या मागील त्याला सोलारमध्ये तुमच्या अर्ज त्रुटीमध्ये वगैरे येत नाहीत सध्या तरी. त्याच्यामुळे तुमच्या सातबाऱ्यावर विहीर नसेल तरीसुद्धा तुम्ही ज्या गटामध्ये विहीर आहे ते गट नंबर वगैरे टाकून सातबारा अपलोड करून टाकायचा आहे आणि फॉर्म भरून टाकायचा आहे. तुम्हाला हेच चान्स आहेत मित्रांनो. नंतर सोलारच्या बाबतीत नंतर सोलारचे फॉर्म वगैरे चालूच राहणार आहेत, परंतु ते त्यानंतर जेव्हा हे आता हे सीझन म्हणायचं झालं तर सीझन आहे तोपर्यंत तुम्ही हे फॉर्म वगैरे भरून घ्या. नंतर विहीर लावणार, नंतर फॉर्म भरणार असं करू नका. डायरेक्टली तुमची विहीर जरी लावायची असेल, राहिलेली असेल सातबाऱ्यावर तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरून टाका. त्यानंतर पुढचा प्रश्न बघायचा झालं तर काही शेतकऱ्यांचे काय आहे, सातबार विहीर बोरवेल नसेल तरी अर्ज त्रुटीत येणार का, असा प्रश्न काही शेतकऱ्यांना आहे. तर अर्ज त्रुटीत येत नाहीत. मागील त्याला सोलार योजनेअंतर्गत कोणताही अर्ज त्रुटीमध्ये अद्याप तर आलेला नाही. त्यानंतर बघायचं झालं तर सामायिक विहीर असेल तर एन ओ सी लागते का? आता काही शेतकऱ्यांचे काय बाबा दोघा भावामध्ये तिघा भावामध्ये विहीर आहे, तर मग तुम्हाला तुम्हाला फॉर्म भरायचा आहे का, तुम्हाला सोलार मंजूर होईल का? तर बघायचं झालं मित्रांनो, तुमची जर सामायिक क्षेत्राची विहीर असेल तर तुमच्या जर समजा दोघांमध्ये विहीर असेल तर त्या दुसऱ्यांनी जर फॉर्म भरलेला नसेल सोलारचा, तुम्हाला एन ओ सीची सुद्धा गरज लागत नाही सध्या तरी. तुम्हाला सध्या तरी एन ओ सीची सुद्धा गरज लागत नाही. परंतु त्याचा एक प्रॉब्लेम होणार आहे मित्रांनो, जेव्हा तुम्ही पर्सनल स्वतःची विहीर घेसाल किंवा विहीर वगैरे मंजूर होईल तेव्हा तुम्हाला सोलारचा फॉर्म भरते वेळेस तेव्हा प्रॉब्लेम येणार आहे. त्यामुळे आताच विचार करून घ्या, सामायिक क्षेत्रावर विहीर घ्यायची की नंतर तुमची पर्सनल विहीर झाल्याच्यानंतर तुम्हाला तेव्हा विहीर घ्यायची, हे आताच विचार करून घ्या. जर एन ओ सी लावली तुम्ही तरीसुद्धा काही प्रॉब्लेम, आधार नंबर एकच राहणार आहे मित्रांनो. तुम्हाला अगोदर लाभ घेतलेला आहे असं दाखवणार आहे, तो म्हणजे तुमच्या सगळं तुमच्या भावाचा वगैरे डायरेक्टली फायदा होऊन जाणार आहे बघायचं झालं तर. कारण की तुमच्या सगळं तुमच्या नावावर तुम्ही सोलार घेणार, नंतर तुमच्या भावाने जर तुमची त्याची स्वतःची विहीर केली त्यानंतर त्याला विहीर स्वतःची विहीरचा सुद्धा अर्ज भरता येणार आहे आणि या सामायिक क्षेत्राचा सुद्धा सोलारचा फायदा भेटणार आहे. म्हणून तुम्हाला नंतर स्वतःच्यासाठी विहीर घेता येणार नाही तुमच्या नावावर, सात सोलार सॉरी. त्यानंतर बघायचं झालं तर कंपनीकडून जास्तीचे काही मटेरियल मिळेल का? नाही मित्रांनो, मी अगोदरच सांगितलं की बुवा तुमची जर विहीरची खोली सत्तर फूट असेल तर तुम्हाला पंच्याहत्तर फूट अर्ज करताना टाकायचे आहे, असं अशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर बघायचं झालं तर कंपनी कोणतीही निवडा. आता काही कंपन्या काय म्हणत बुवा, आम्ही तुम्हाला हे हे मटेरियल देऊ, आम्ही तुम्हाला ह्या ह्या सर्व्हिस देऊ, आमची कंपनी सर्वात बेस्ट आहे, बऱ्याच शेतकऱ्यांनी आमच्या कंपनीचा फायदा घेतलेला आहे, लाभ घेतलेला आहे, आम्ही तुम्हाला त्यांचे नंबर देऊ, तुम्ही त्यांना विचारपूस करा, असे बरेच एजंट वगैरे तुम्हाला सांगत असतील. तर मित्रांनो, कंपनी कोणती घ्या, शक आता मी नाव घेत नाही, जाऊ द्या, को कोणती हाय क्वालिटीची कंपनी घ्या, कोणतीही कंपनी घेतली तरी तुम्हाला प पाचच वर्षे त्याची वॉरंटी काय गॅरंटी असेल ते पाचच वर्षे देणार आहे सर्व्हिस वगैरे. त्यानंतर तुम्हाला रिप्लेसमेंट वगैरे पाच वर्षाच्या नंतर कोणतीच कंपनी देणार नाही. कितीही हाय लेवलची घ्या, कितीही भारीची कंपनी घ्या, तुम्हाला पाचच वर्षाचं तुम्हाला रिप्लेसमेंट वगैरे मटेरियल वगैरे प्रोव्हाइड केले जाणार आहे. तर मित्रांनो, पाचच वर्षे टाईमवर रिप्लेस, हां हा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे टाईमवर रिप्लेसमेंट होते का नाही? मित्रांनो, असे बरेच माझ्यासमोर माझ्या दुकानावर जे शेतकरी वगैरे येत आहेत ते म्हणत आहेत की आम्ही दोन दोन तीन तीन महिन्यापासून हे हे मटेरियल आमचं खराब झालेलं आहे, आम्ही रिप्लेसमेंटला टाकले. आता मी काय काय मागं एक व्हिडिओ केलेला होता, एका शेतकऱ्याची मुलाखत घेतली होती ज्याच्यामध्ये सोलारची मु मुलाखत घेतलेली होती, त्याच्यामध्ये त्या शेतकऱ्याची पाटी फुटलेली होती. मी दाखव तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलवर व्हिडिओ आहे. तर त्या शेतकऱ्याची पाटी फुटलेली आली होती, त्याला त्याला दोन महिने काहीतरी त्या व्हिडिओला झालेले आहेत, तेव्हापासून त्याने रिप्लेसमेंटला टाकलेली आहे, अजूनसुद्धा ती पाटी रिप्लेसमेंट झालेली नाही त्या शेतकऱ्याची, अजूनसुद्धा ती पाटी रिप्लेसमेंट. मग बघू शकता मित्रांनो, कोणती कंपनी घ्या, तुम्हाला सध्या तरी सहा सहा महिने, पाच पाच महिने, चार चार महिने तुम्हाला रिप्लेसमेंट स होऊ शकत नाही, कितीही हाय लेवलची कंपनी घ्या किंवा थर्ड क्लास कंपनी घ्या. त्यानंतरचा पुढचा प्रश्न म्हणजे बघायचं झालं तर A C D C motor free असते का? तर म्हणजे आता काही शेतकऱ्यांना अशा कंपन्या सांगत आहे बुवा ए सी आमची motor A C D C वर चालणारी आहे, असं तसं तुम्हाला सगळं देऊ. परंतु मित्रांनो, तुम्हाला जर अशी ए सी डी सीचं सप्लाय वगैरे करून घ्यायचं असेल त्या कंपनीमार्फत तर तुम्हाला एक्स्ट्रा पैसे मोजावे लागतील, ती फ्री नाही. कारण की तुम्ही जे अर्ज करताना ज्या गोष्टी तुम्हाला फ्री दिलेल्या जातात त्या देतात, त्यानंतर ए सी डी सीसाठी तुम्हाला वेगळे पैसे मोजावे लागत असतात. तर आता काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत बुवा सोलारच्या मोटरचं जर पाणी संपलं, विहिरीतलं जर पाणी संपलं तर मोटर तशीच चालू राहिली तर मोटर जळते का? हो मित्रांनो, शंभर टक्के ती मोटर जळणार. कारण की असा सुद्धा एक शेतकरी माझ्याकडे आले होता की बुवा त्याची जवळपास दोन ते चार घंटे त्याची मोटर कोरडी मोटर चालली, सोलारवरची मोटर कोरडी चालू राहिली, विहिरीतलं पाणी संपलं आणि त्याने लक्ष दिलं नाही, मग ती मोटर कोरडी चालू राहिली आणि त्याची ती मोटर जळालेली आहे. सोलारची मोटरसुद्धा पाणी नसल्यावर, विहिरीत पाणी नसल्यावर शंभर टक्के जळत असते. त्यामुळे तर तितकी तुम्ही हलगर्जीपणा करू नका मोटरच्या बाबतीत, तुम्हाला मोटर तीसुद्धा जळत असते. पाणी संपल्याच्या नंतर लवकरच मोटर बंद करून टाकायची आहे. आता बघायचं झालं तर मित्रांनो, काही शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की बाबा ए सी आणि डी सीमध्ये काय आहे चेंजेस, काय बुवा फरक काय काय असते ए सी डी सी. तर मित्रांनो, ए सी म्हणजे ए सीवर चालणारी मोटर म्हणजे तुमची लाईटवरची मोटर असते आणि जी डी सीवर चालणारी मोटर आहे ती सोलारवरची मोटर आहे, जी दोनशे तीस दोनशे वीस व्होल्टेजवर चालू शकते. म्हणजे तुमचं ऊन कमी झालं की प्रेशर कमी होतो, ऊन वाढले की प्रेशर वाढतो, मग ते त्या पद्धतीनं म्हणजे डायरेक्ट डायरेक्ट ऊन पडणार ते प्रेशर वाढणार, डायरेक्ट ऊन कमी होणार प्रेशर कमी होणार. हे डी सी मोटर म्हणजे डायरेक्ट करंट. हे ए सीचा म्हणजे कमी जास्त सप्लाय आला तरी ती पाणी कॉन्स्टंट ठेवत असते. तर त्या पद्धतीचे असे काही प्रश्न होते मित्रांनो शेतकऱ्यांचे. त्या प्रश्नांची उत्तर मी जास्तीत जास्त होईल तेवढं क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.